नमस्कार, मी दासराव हंबर्डे, राष्ट्रीय सचिव, जय भारत माता सेवा समिती, नवी दिल्ली. या समितीचे संस्थापक अध्यक्ष परमपूज्य सद्गुरू श्री श्री हवा मल्लीनाथ महाराज आहेत. संपूर्ण देशामध्ये राष्ट्रीय एकात्मतेसाठी राष्ट्र एक राहायला पाहिजे. धर्म, जात, पंथ, पक्ष, पार्टीपेक्षा देश मोठा आहे. देशाची अखंडता, एकता महत्त्वाची आहे. त्यासाठी सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन सर्व देश एक संघटित करण्याचं काम व राष्ट्रीय एकात्मतेचं काम जय भारत माता सेवा समितीच्या मार्फत केले जाते. वेगवेगळ्या जाती, वेगवेगळ्या थोर राष्ट्रपुरुषांचे सन्मान गौरव या समितीमार्फत केले जाते. त्याचप्रमाणे राष्ट्रीय कार्यामध्ये समिती पूर्ण देशभर कार्य करत असते. तर आता महाराष्ट्रामध्ये सध्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीचं प्रचार प्रसार आज शेवटच्या टप्प्यात आहे आणि धर्म, जात, पंथ, पक्ष, पार्टीपेक्षा देश मोठा आहे आणि देशात जे संविधान आहे, जी घटना आहे, ती मूलभूत अधिकार जे घटनेमध्ये आहेत, त्याचप्रमाणे आपल्याला जे अधिकार दिलेले आहेत घटनेने, त्याचप्रमाणे आपले काही कर्तव्यसुद्धा आहेत. म्हणून दिनांक 20 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रामध्ये विधानसभाच्या निवडणुका होत आहेत. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्व महाराष्ट्रातील तमाम मतदार बंधू भगिनीने यामध्ये 100% सहभाग नोंदवावा व 100% मतदान करावे. कारण आता स्वातंत्र्य टिकविण्यासाठी बलिदानाची गरज नाही, तर मतदानाची गरज आहे. म्हणून माझ्या प्रिय सर्व लहान थोर मतदार बंधू भगिनींना कळकळीची विनंती आहे की हे राष्ट्र टिकविण्यासाठी, हे राष्ट्राचं जडणघडण संविधान टिकविण्यासाठी आपण सर्वांनी या लोकशाहीचा पाया मजबूत करण्यासाठी मतदान करून या राष्ट्रीय कार्यामध्ये सगळ्यांनी सहभाग नोंदवा अशी माझी कळकळीची विनंती आहे.
यावेळेस मतदारांना एक सुवर्ण संधी आहे. एक वेळेस बोटाला शाई लावल्याच्या नंतर दोन वेळेस मतदान करायचे, त्याविषयी काय?
आपण जो प्रश्न विचारला आहे हा फक्त नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये पोटनिवडणूक आहे, विधानसभेबरोबर लोकसभेची निवडणूक आहे. त्यामुळे हा प्रश्न एकदाच शाई एंट्री केल्यानंतर बूथमध्ये दोन्ही मतदान करून बाहेर येण्याची संधी आहे. हे मतदान जनजागृती अभियान शासनातर्फे तर राबविण्यात येत आहेत, परंतु या ठिकाणी वेगवेगळ्या संस्था, समित्या या राष्ट्रीय कार्यामध्ये झोकावून दिलेल्या आहेत, त्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो. आणि आमची जी जय भारत माता सेवा समिती आहे, मागील 2 निवडणुकापासून देशामध्ये देशभर मतदान जनजागृतीचं कार्य करत आहेत. मागच्या लोकसभेला सुद्धा पूर्ण देशभर आमच्या समितीच्या वतीने वेगवेगळे नाट्यपत्र, प्रचार रथ, मतदान जनजागृतीचे मोठमोठे मेळावे, युवकांना प्रबोधन या सर्व गोष्टी केलेल्या आहेत. आणि आता महाराष्ट्रामध्ये जय भारत माता सेवा समितीच्या वतीने आमचे जवळपास 500च्या वर मतदान रथ म्हणून मतदान जनजागृती रथ फिरत आहेत. नांदेड जिल्ह्यात त्यातल्या त्यात जास्तीचे रथ आहेत. संपूर्ण या मतदानाला जागृत करण्याचं काम, मतदान हाच लोकशाहीचा पाया आहे. लोकशाहीचा पाया मजबूत करणं आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. म्हणून या जय जय भारत माता आमच्या सेवा समितीद्वारे अहोरात्र शेवटपर्यंत मतदानाला प्रवृत्त करण्याचं काम मागच्या लोकसभेमध्ये केलेलं आहे. आणि आज सुद्धा उद्या होणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा तेच कार्य मागील एक महिन्यापासून आमची जय भारत माता सेवा समिती कार्य करत आहे. हे सर्व कार्य करत असताना सद्गुरू परमपूज्य सद्गुरू श्री श्री हवा मल्लीनाथ महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण महाराष्ट्रभर, देशभर हे कार्य आमचं चालू आहे. तरी सर्व महाराष्ट्रातील तमाम मतदार बंधू भगिनींना, तरुणांना विशेषतः सर्वांना मी आवाहन करतो की येत्या 20 तारखेला सकाळी 7 ते संध्याकाळी 6 पर्यंत आपण मतदान केंद्रावरती सर्व कामे सोडून बाजूला ठेवून सर्वप्रथम आपण मतदान करावं असं मी आपल्याला आवाहन करतो. आणि या राष्ट्रीय कार्यामध्ये आपण सहभाग घ्यावा, कारण का लोकशाही टिकली तर आपला तिरंगा टिकणार आहे, तिरंगा टिकला तरच आपला देश टिकणार आहे. म्हणून हे देश ज्या ठिकाणी हे आपण अमर जवान ज्योती आहे, हे जे बलिदान दिलेलं आहे या लोकांनी, हे बलिदान टिकवायचं असेल तर आपण सर्वांनी मतदान करावं असं मी आपल्याला पुनश्च एकदा पुन्हा पुन्हा वारंवार विनंती करत आहे. आणि आपल्याला मला खात्री आहे की आपण सर्व तमाम महाराष्ट्रातील मतदार बंधू भगिनी या येणाऱ्या 20 नोव्हेंबरच्या मतदानामध्ये 100% भाग घेऊन आपली लोकशाही दृढ करा आणि मतदानामध्ये भाग घ्याल. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.